म्हणजे आला दमच नाही लगेच याला. हे याला काय म्हणते पावशर ना, हे काय काय नाही ते काय लावायला लागलं टपका, लगेच लगेच टाप घेऊन चालला गडी आल्या आल्या दमताले.
पावशेरी टपका टपका.
काय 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 परत वन्स मोर
नाद निराळा आणि बत्ती शिरळा.
नाद करते काय हो?
नाद करती काय सापडवलाय.
दाखव दाखव तो नट दाखवतो, पण साईजला आहे का लांबीला नाही सापडत काय असं याच्यामध्ये शंभर टक्के.
मग
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता आपण दोन दिवस गायब होतो घर घरून, एक सतरा आणि अठरा तारखेला, त्याच्यामुळे दोन दिवस काही व्हिडिओ आला नाही, कसलाच नाही आला, रील नाही, काहीच नाही, काहीच नाही. याव का फिट राहील सात इकडं, याव इकडं इकडं पण इज्जत दे एकदा. कुटाने करायला आलाय म्हणजे कुटाने झाले ते निस्तारायला आलाय ना आपला अर्जुन इकडं. या अर्जुनचं आपण लिफ्टचं काम एक वर्षापूर्वी केलं होतं, त्याचं काम परत गेलंय. बघू शकता काय गेलं तुम्हाला सांगतो. आता कुठे गेलं आपलं लोलर? इथं लोलर येतो, लो लोलर गेले, इथं लोलर आहे, तिथं लोलर गेले. आणि त्याच्यानंतर इथं हा पार्ट होता, हा पार्ट जायला होता, हा पण टाकला. अजून काय जायले बाकी ओरिंगा बिरिंगा दावटी बिवटी वायसर आणलं, एवढं मटेरियल आणलं सगळे लोटायचं त्याच्यामध्ये. हे नट बंडल, हे नट गेली. त्याच्यानंतर हे वायसर आणले दावटी वायसर. आणि हे बाई हे जे आहे, हे बाई हे हे मागच्या व्हीलचं म्हणजे त्या असं टायर जे त्यांचं टायर आहे त्याचं ऑइल शिले, हे सगळं घेऊन आलो आपण जाऊन. आता आपलं
प्रॉपर आहे. वा नाद निराळा आणि बत्ती शिरळा.
काय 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 परत वन्स मोर
नाद निराळा आणि बत्ती शिरळा.
नाद करते काय हो?
नाद करती काय सापडवलाय.
दाखव दाखव तो नट दाखवतो, पण साईजला आहे का लांबीला
मग हा विषय का हे बघा ना.
एकदम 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 चटचट जे बात पण ती येलंकी ना
प्रॉपर डायरेक्ट प्रॉपर आहे ना.
अरे यार त्याला काय होतं
ला- आपल्याला काय करायचं, आपल्याला बसला पाहिजे त्याच्यात.
आपल्याला फक्त आपण काही आपण कशी चालू जाणार बोलायचं आहे.
मग? ग्लाइंडर जोडलं का तू?
हे काय जे फक्त वायर खोचायची इथं.
ए खोस ना मग तू.
म्हणजे बघा आमचा एक नट ना स्लिप होऊन गेला, तो नट काय भेटत नव्हता आणि तो नट आता घरी सापडला कुटाने करून. हा बा नट येतो. फक्त एक विषय, तो नट साधा येतो पण याला येलंकी बोलते कुठे फोकस फोकस ए प्रा ए
ऐ ऐ
जे बात कॅमेरा भंगले का ना, कॅमेरा माया लाईट फॅस मायाला चालू आहे, पण मग ते कसं हो राहिलं. ठीक आहे गोलीगत झाला चला. हा नट आहे समजून घ्या, काही विषय नाही. तो हातात दिला समोर ठेव, पप्पी घे तिची एखादी कचकून डाय तिडं लावून तिडली एक पप्पी घे तिची, जागो लावून घे, ग्राइंडर घे तू, घस घुस काही कर, पण पहिल्यांदा चालू कर भू.
मग खचकन पॅक करून टाक.
सकाळच्या लय लांब जायचं लवला, सकाळी इतका लांब जायचं त्याला, इतकं लांब आहे त्याला.
सकाळी मी सुट्टीवर राहील बरं का नाही तर. आधीच पहिलेच मंगळवारपासून सुट्टीवर आहे.
सकाळी सक <clears throat> बर का सकाळी लव इतका लांब जाणार ना आता, इतका लांब जाणार ना भाई. तू सकाळी नाही तिकडे माईडो पाया पडला ना, नाव बदलून ठेवू अक्षय म्हणते मला. नाद निरळाला त्या डायलॉग, नाद निरळाला बत्तीस निरळाला, हा तो पुरा वालवणारच, <clears throat> पुरा वालवायचा, असं नाही चालणार.
म्हणजे आठ दिवसाची आखी कसर. आ. चल बर ओके. अरे कुठे पाठव मला, मी मरत नाही.
अशा रानात पाठवणार आहे ना गोधड्या ब्लॅ गोधड्या ब्लँकेट बिंकेट सगळं घेऊन जा,
ते बट हे हातात धरते.
तू लाव ना, चालू कर ना बटन लाव.
काही विषय नाही. आणि इकडं आपलं चालू आहे हे आता ग्राइंडरनी पोस्तीनी लावलं तिकडं, ते ग्राइंडर लावून आता हे काय करायचं, नडकावर घासायचं आहे तू सांग मला.
त्याला थोडस आपल्याला चिचकोळा टोक करायचंय.
ओ अगर ग्राइंडर लांब धर, चालू वन्स मोर चालू कर, लांब धर ग्राइंडर.
हा हा
हा या बा ओके मध्ये ग्राइंडर चालू झालाय आता. तो त्याला बरोबर धार काढून घेऊ राहिला. आणि आपला न्यू हॉलंडला आलाय. ए लाईट लाव, लाईट लाईट लावून घे. वा ओके. तिकीट लावतो ना ट्रॅक्टर नाही रे. हा कुठे तिकीट लावायचा का? तिकीट लाव. ए देवा हा लाव, चाल इकडे या दिवस इकडे लाव. ए झालं का राहिलं? हे
या वाढले या वाढले.
या वाढले बरं. न्यू हॉलंड पण आलाय घरी. या इकडं नटाला पुढं टेपर काढतोय, हे करतोय, पॉईंट काढतोय, त्याच्यामुळे तो नट इथं टाकायचा आपल्याला. याच्यात टाकला का तो नट म्हणजे तो त्याच्यामध्ये खाचीत अडकून राहील आणि ते असं असं सट सट यांग त्यांग निघणार नाही, म्हणजे सरकणार नाही. खरं नाही लव नाद निराळा.
बरोबर बत्तीस शिराळा.
हा ओके ओके. अरे केस जुने येड्या डायरेक्ट
लवकर
अरे सकाळ पाहून तसंच पळतोय,
कायमचे काळे होऊन जातील. हा
धर हातात धर.
सकाळ पाहून तेच चाललंय ना.
ना सकाळपती चाललंय. आता देवाला देवाचं मनोगत घेऊ आपण. देवा दोन दिवस मी नव्हतो इकडं, तुला काय वाटतं कसं काय परिस्थिती काय?
बोगस.
बोगस बोगस एकदम बोगस ना.
बोगस. तू नसल्यावर आहे ना इथं काहीच होत नाही सगळं.
हा, हा. हे, सत्य सत्य. आणि <clears throat> Main म्हणजे एक सांगत हा, दोन दिवस तिकडं होतो, एवढं आरडीला डोरा गोरावानी ना पुरी घाशाची मैया झाली आहे. आणि पाय तुम्ही पाहिले ना डायरेक्ट पाय ए, आता ते कसं वाटतं ना कुत्रं मुतल्यासारखे पाय दिसू राहिले माझे, पण त्याचे काय एवढं फोकस ना करू, सुजेल किती त्याच्या फोकस कर माझ्या पाय.
इकडे लवकर रे.
ही चप्पल लूज यायची मला आता पूर्ण टाईट होऊ राहिली. म्हणजे इतकं खेळून तिकडे झालंय, म्हणजे मामाचे घालून त्रेसष्ट झाले. तिकडे गेलो दमलो बिमलो जिंकलो तर नाही का व्यवस्थित, पण मग नाही का माम ग मामाचे घालून त्रेसष्ट झाले तिकडं. आता हे काय सापडू राहिलं का ना परत?
रेड लॉकर आहे का तुमच्याकडे?
थ्रेड लॉकर नाही आपल्याकडं. मागच्याच होतं तुला आणलं, तू घरी घेऊन गेला भामट्यावानी.
हा ना, काय बोल राहिलं तू?
काय थ्रेड कोण नेलं मागच्या लव? हा बोल. खोट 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 काय मानायचे ना मा तो खूप असून उपयोग काय?
अरे माझ्याकडे खूप आहे पण आता आत्ता नाही.
येळा केळ उपासाला सीताफळ हं? खातय कोण? लो पूर्ण एकदम गजनी सा- ए, ए, याच्या तोंडात कोण तुला काय वाटतं कोणासारखं दिसू राहिला हा ना?
कोण? हा ना,
बाय बर का.
रजनी काय?
नाही सकाळी डाले तुला कर परत त्याला
हो. नको द्यायचं का?
ए, मी करतो ना. नाही भाऊ, गप्प बस.
<laughs> म्हणू का?
द्यायचं का?
घ्यायचं का सुरू घ्यायचं का परत वन्स मोर?
नाही नाही नाही, चुकी चुकीचं काम नाही करायचं.
नको, जाऊ दे आता, बिचारा तापेला पण आहे.
हा काल दोन दिवस आम्ही ना सतरा आणि अठराला नाशिकला होतो, त्याच्यामुळे थोडंसं याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला. मी ते आल्याशिवाय ती काही खोललंच नव्हतं, त्याच्यामुळे थोडं राहून गेलं. आणि मग आता आला भाऊ, काल आला म्हणून दहाला रात्रीच्या नव्हतं काल, पण तो आला नाही. आता हा अकरा वाजता आला, आता खोलले संध्याकाळची, परत रात्री झाली. म्हणजे हा सकाळी येऊ संध्याकाळी येऊ कधी येऊ, पण हा वाजवी करीतो रातच. हा हा रातच करीतो.
हा कधी पण रातच कधी येऊ हा रात करीतो, त्याच्यामुळे ते कायमचं आहे, हिचं घरीदारी सारखंच आहे, काही विषय नाही. आणि दोन दिवस तिकडे असल्यामुळे ना घासा पूर्ण जाम झालाय, पाय बी दुखू राहिले सगळं.
वा.
इतका एन्जॉय घेतला आम्ही, म्हणजे ते आपलं ॲग्रो ॲग्रोफॅबवाले त्यांनी इतकी खतरनाक टीम गेली ती. बाकी सगळं नियोजन, सगळं आयोजन बियोजन खतरनाक नियोजन पद्धतशीर लागलं होतं. दोन दिवस पुरी झिरली आमची, पण मग आज असं वाट राहिलं नसतं गेलं तर परवडलं असं, मग पायाची पुरी हे झाली.
ठीक आहे, काय का बॉन्ड
अं फेविक्विक चल चल गाव जाऊन घेऊन येते ना आपल्याकडे मोटरसायकल बिटर सगळं आहे ना, एवढं काय लोड घेऊन राहिलं तू?
काय अडचण नाही.
कुठं लावायचं तुला?
यालाच टाकायचं आहे आपल्याला.
त्याच्यात क्रॉस व्हायचं.
अरे तू फिटरच आहे ना.
इकडे कर, इकडे कर, इकडे.
हां हां हां
हे बी होल आहे ना, याच्यात आपल्याला फेविकॅप टाकायचं आहे, लूज होणार नाही.
म्हणजे परत आपलं लूज होणार नाही, नाही का? थ्रेड लॉकरचं काम करू आपण.
थ्रेड लॉकरचं काम हा कशाने करू राहिलं पाहिलं का? कशाने?
फेविक्विक.
फेविक्विक.
<laughs>
याला काय तर आहे.
जाय पटकन.
हा जाईल ना कोणतरी, मला मी गाडी चालूच शकत नाही, गाडी माची वरच होणार डायरेक्ट.
देवा ए आप्पा,
ए याला पाठव, सोन्याला पाठव, सोन्याला पाठव.
इकडून फक्त हे घेऊन येते नाही.
मी तुला सांगतो, जर फ्लो चांगले येत असेल ना, डायरेक्ट काय करायचं माहिती का, घोळाची काडकी घ्यायची डायरेक्ट आणि डायरेक्ट एकदम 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 तीन नळी चौकापर्यंत निघून डायरेक्ट.
हो वा.
हे बघा अर्जुन पण आलाय जागावर रात्रीचे.
आता एकदम येड्या.
ए या कुबोटा झालं पीठ लव झालं कुबोटा पीठ. ए आप्पा हा कुठं लावितो आता? लावू द्या लावू द्या लावू द्या. गौरव पाहून तिकडे लाव राहिले ट्रॅक्टर कुबोट इकडे एक अर्जुन इकडं तिकडे न्यू हॉलंड यूज फार लावलाय. ओके बस, काय अडचण नाही. हो सगळे धावपळ धावपळ धावपळ. ए काय रे तुमचं काय? हा काय तर ते झालं झालं परत तो सकाळचा.
काहीच नाही. हा हा तिथंच आलं.
हा या खरं आहे ते दुसरा झाला का?
नाही नाही, दुसरा झाला.
अवघड आहे अवघड आहे. आता ते पीव्हीक्यू काना गेला सोन्या, पीव्हीक्यू घेऊन येईल तो, आला त्याला लावू येतो फिट करून चालू करू. आणि याव घ्या पाहुणे, तो ट्रॅक्टर व्यवस्थित लावा तिथं आपल्याला ऑइल पाणी बसायचं. मी का तोवर ते ऑइल पाणी सोडू मग काय करते मग तो ऑइल तरी सोडून द्या ना.
घरीच आहे.
का बरं लगेच जायचं का फाटे हो? आती आय आती आय म्हणजे आला दमच नाही लगेच याला. ए याला काय म्हणते पावशर ना?
पावशेरी.
हे काय काय नाही ते काय लावायला लागलं टपका, लगेच लगेच टपक्यावर चालला गडी आल्या आल्या.
टपका टपका.
दम नाही बा अर्जुन बसले.
अरे बाबा.
अर्जुन होय गोरख पाहुणे हाच का तुम्हाला फोन केला तिने? मला रेकॉर्डिंग ऐका, मला रेकॉर्डिंग पण ऐकायची आहे, कॉल हिस्ट्री पण पाहिजे, सगळं पाहिजे बरं का. मला बाकी काहीच माहित नाही, मला सगळं पाहिजे. आता याचे नाही तर मी पाहतो, जर खोटं बरोबर खरं असू दे बघ, मी तो पाहतो आता. तुम्ही डायरेक्ट नंबर टाका आणि डायरेक्ट मला दाखवा लगेच बरं का.
हम्म.
जरी तू आजार आहे ना, ताकद व्यवस्थित लाव, लाजू नको. आणि आयना कोंडा टाक टाक त्याच्यावर, नाही तर म्हणजे हे टाक एकदम प्रॉपर, काय विषय नाही.
हम्म.
नाही गॅरंटी त्याच्यामुळे गॅरंटी वॉरंटी भेटेल याची, मग काय अडचण नाही. आपल्या गॅरंटी भेटली मग काय अडचण नाही. बघू शकते लिफ्ट आहे ना, ही मोटर झालता. आणि हा आपला ऑक्झरी वाल काय लोक याला कंट्रोल म्हणताय, अजून काय म्हणताय याला, कोणचा वाल म्हणते याला, डी सी वाल, लय काय काय चार पाच नाव आहे याला.
डी सी वाले.
याची आपली ओरिंग गेली ती ते ओरिंग पण घेऊन आलो, ते आपण टाकायचे आपल्याला आता. आणि अजून त्याचं आहे ना इथले पॉवर स्टेरिंगच्या खाली ना इथे लिकेज, इथे दावटी वायसर ते इकडले बँचू का दावटी राव इकडं इकडं दावटी वायसर दावटी वायसर टाकायचे.
डावटी.
आणि बाकी काही विषय नाही, बाकी क्लिअर आहे. कोणचं ते स्टेअरिंग खालचं ना ते काढायचं ना त्याचं. पाहुणे ॲक्सिलेटर वायर नाही भेटले बरं कुठंच. फायनली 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 ट्रॅक्टर चालू केलाय. कुठं आले कसं गबा गब वर जाऊ राहील पा बरं. आता टेन्शन आलं डोक्याला, काही नाही, एकदम ओके झालंय. पण याव घ्या लाव रे पी पट्टी सेट कर ना, एवढी वर नाही राहत आमची पट्टी. ओके ना का थोडं सेटिंग होत नाटकची त्या झालंय आता. फक्त आता शीट लावायचं, पत्र लावायचं, फायनल ट्रॅक्टर, काय विषय नाही. बघा कसं होतं आठवणी करून सोड रे
काय आम्हाला उचलून उडावं.
बास, करायचं काहीच नाही, फक्त बाय खाली कर वर कर, अंगाला कळा नाही कुठं कळा नाही. हा हा व्हायचं ना बा. फायनली आता आपण ऑइल सोडलंय खाली अर्जुनचं. फिल्टर आवडला फिल्टर लगेच नाही, फिल्टर लय तापडायचा आहे तसा तो, पण मग किती तापडायचा तरी सकाळी आठला येतो ना, संध्याकाळी बारा बारा वाजतो आपल्या दर कायमची. दिवस असेल तो आज ना, वाजले किती पाहिले असं राहतं बहीणचं. या बा चालू आहे आता, काहीच नाही.
राहतो उशीर.
ऑइल टाकायचं, डिझेल फिल्टर ऑइल फिल्टर लावलाय आता. ही डिझेल फिल्टरचे कप म्हणते ना याला, कप कप ती चांगली पुस आहे.
हम्म.
चिमणी खोलून घेतो की एकदा
भांडी कोंडे एकदम व्यवस्थित
कॉलेज.
अडचण येते बरं त्याला.
करून घेऊ, सर्विसिंग करून फायनल होऊन जाईल, काय विषय नाही.
वा.
ठीक आहे, वन्स अगेन
अरे
डन झालाय फायनल ट्रॅक्टर चालू आता एकदम ओके. लिक लाख पाहून गेलो बास रे बास ना,
वाय ना ना भाऊ.
ये करू पाय लिक लाख पाहून घे ते अंगून निघून फिल्टर फिल्टर सगळे अंगून जाऊन पाहून घे, मग टेन्शन आत नाही परत त्याला बिन आपल्याला पण. ठीक आहे झालंय फायनल. आता हा घाला का ते सगळं जायचं.
फायनली झालंय आपलं क्लिअर सगळं. हा अर्जुन फिट झाला. त्या अर्जुनचं काय होतं, सर्व्हिसिंग करून टाकली. कटर पडलं पाहतो इकडं, ते कटर घे. बाकी खाली ये नटे बिटे काय नाही.
हा ठोकळा.
<laughs> टोका काय तो नेणार आहे का नाही? मग नट पण चेंज बिंज केलं सगळं ठीक आहे. खुर्चा ठेवता येईल इकडे.
अरे त्याचा आहे तो.
बाकी काही मटर पाहून घेतलं, काहीच राहील नाही, सगळं ओके झालंय. ठीक आहे, डन. आपण व्हिडिओ लाईट चालू केला पण जास्तच मोठा झालाय. ठीक आहे, व्हिडिओ संपू. भेटूया आता उद्याच्या एखाद्या चांगल्या व्हिडिओमध्ये. सपोर्ट करा, लाईक करा, सपोर्ट करा आणि आमच्यावर थोडं लक्ष राहू द्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Good night.